भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण आपल्या संपूर्ण हयातीमध्ये एकूण चार वृत्तपत्र सुरू केली. यापैकी पहिलं वृत्तपत्र म्हणजे मूकनायक. कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी बाबासाहेबांना जी उदात्त अंतःकरणातून मदत केली, या मदतीतून 31 जानेवारी 1920 रोजी बाबासाहेबांनी मूकनायक नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं आणि या मूकनायकचे पहिले संपादक होते पांडुरंग नंदराम भटकर. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी 1927मध्ये बहिष्कृत भारत नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं. मित्रांनो, त्याच्यानंतर बाबासाहेबांनी 1930मध्ये जनता नावाचं वृत्तपत्र सुरू केलं आणि त्यानंतर बाबासाहेबांनी 1956मध्ये प्रबुद्ध भारत नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं आणि या शेवटच्या तीनही वर्तमानपत्राचे संपादक स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते.